आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा धोबीघाटात गोरक्षकांनी कार अडवत कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या दोन गोवंशांची सुटका. आज 8 जून रविवार सकाळी 8 वाजता प्राणीन फाउंडेशनच्या संस्थापक नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून आणि गुरुवर्य संजयजी काका शर्मा यांच्या आशीर्वादाने प्राणीन फाउंडेशन देवळा आणि धोबीघाटच्या गोरक्षक बंधूंनी एक पर्यटक प्रवासी वाहन MH 12 CY 7304 पकडण्यात यश मिळवले, ज्यामध्ये दोन चोरींचे नंदी महाराजांना कत्तलीच्या उद्देशाने मालेगावला नेले जात होते. प्राणीन फाउंडेशनचे देवळा गावातील योगेश आहेर दुचाकीवरून वाहनाचा पाठलाग करत होते. पुढे नानाभाऊ गोसावी यांनी धोबीघाटावर सापळा रचला. आपण या सापळ्यात अटकणार हे लक्षात आल्यानंतर चालक वाहन सोडून फरार झाला. गोरक्षकांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता वाहनांमध्ये अतिशय निर्दयीपणे दोन गोवंश सदर कारच्या डिक्कीमध्ये नेत असल्याचे उघडकीस आले. याबाबत देवळा पोलिसांना खबर मिळताच पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू केले. तसेच जे गोवंश सापडले त्यांना संगोपनासाठी उमराणा सुनील देवरे यांच्या गोशाळेत पाठवण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.